शारदीय नवरात्रोत्सवाची अहमदनगर शहरात जोरदार तयारी सुरू असून कारागिरांकडून मूर्तीवर शेवटचा हात फिरवला जातोय. या नवरात्रोत्सवासाठी कारागिरांनी माहूरगडाची सप्तशृंगी, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि मांढरगडच्या काळूबाईच्या मूर्तीची प्रतिकृती तयार केली आहे. या आकर्षक मूर्ती भाविकांचं लक्ष वेधून घेत आहेत. सोबतच तुळजापूरची जगदंबा, मोहट्याची रेणुका, महिषासुरमर्दिनी आणि बंगालच्या कालिका देवीची मूर्तीही विशेष आकर्षण ठरते. गणेश विसर्जनाच्या दुसऱ्या दिवसापासून शारदीय नवरात्रोत्सवाची तयारी सुरू झाली. यंदा 3 ऑक्टोबरपासून उत्सवाला सुरुवात होणार आहे. शहरातील कल्याण रोड येथील कारागिरांकडून देवीच्या मूर्तींची रंगरंगोटी सुरू आहे. या परिसरात 7 कुटुंब देवीच्या मूर्ती साकारण्याचं काम करतात. नवरात्रोत्सव काही दिवसांवर येऊन ठेपल्याने देवीच्या मूर्ती बनवण्याचं काम रात्रंदिवस सुरू आहे.
नवरात्राची तयारी अतिशय जोरात चालू आहे आता. की अवघा एक 5 ते 7 दिवसांवर नवरात्री येऊन ठेपलं आहे आता. यावर्षी विविध प्रकारच्या मूर्त्यांना मोठ्या प्रमाणात मागणी आहे की जसे कालिका माता पाहताय तुम्ही, अंबावती आहे, शेरावाली आहे, त्यामध्ये महिषासूर मर्दिनी आहे. आता 3.5 शक्तिपीठांचं एक क्रेज इतकं काय वाढलेलं आहे की लोकांना आता त्यामध्ये तुळजापूरची भवानी माता लागते, महालक्ष्मी कोल्हापूरची लागते, माहूरची रेणुका एक हवी आहे, अशा विविध प्रकारच्या मूर्त्यांची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे.
मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी म्हणजे कच्च्या मालामध्ये किंवा रंगकामच्या कलरमध्ये काही भाव वाढले?
निश्चितच एक 30 ते 40% दरवाढ यावर्षी कच्च्या मालामध्ये झालेले आहे. त्याचा परिणाम थोडक्यात या मूर्तीच्या पक्क्या रूपांतरामध्ये किमतीमध्ये झालेला
आणि मागणी किती आहे मूर्तींना यावेळी?
आहे. मागणी मोठ्या प्रमाणात यावर्षी थोडंसं एक इलेक्शनचं वारं असल्यामुळं विविध ठिकाणी मोठमोठ्या मूर्त्यांचीच मागणी चालू आहे आणि स्वप्नील आर्ट जसं की मोठ्या मूर्त्यांसाठी प्रसिद्ध आहे, त्यामुळे सर्व मंडळांचा कल जास्त करून स्वप्नील आर्टकडेच असतो. यावर्षी हैदराबाद आणि कर्नाटक या दोन राज्यांमधून जास्त प्रमाणात मागणी वाढल्या गेली आम्हाला. तसंच आमचे 12 महिने कष्टासाठी विभागले गेलेले आहेत. त्यामध्ये 3 महिने नवरात्राच्या देवींसाठी आहे, त्यामध्ये 2 महिने आमचे दिवाळीचे दीपलक्ष्मींसाठी आहे व उरलेले 8 ते 9 महिने आमचे पूर्णपणे गणपतीसाठी असतात. ते
कुठपर्यंत तयारी आली आता? किती मूर्तींची तयारी झाली?
तयारी आता जोरात चालू आहे. आता कलरिंग पण आता बऱ्यापैकी झालेली आहे. आता अहोरात्र काम चालू होते, जवळपास रात्रीचे 12-2 आम्हाला कामासाठी वाजत आहेत.
किती टक्क्यांनी भाव वाढले?
एक 30 ते 40% दरवाढ झालेली आहे यावर्षी.
सगळ्या आमच्या घरातल्या स्त्रिया ज्या आहेत त्या मन लावून तिला किती सजवती येतील असं त्या बघतात, त्या पद्धतीने ते काम करतात.
ती एक आदिशक्ती, तुम्ही नारी शक्ती, कसं वाटतं काम करताना?
खूप छान वाटतं. जसं आपल्याला नटावं असं वाटतं तसं आम्ही त्यांना पण नटवतो. त्या
दिवसात किती मूर्ती तुमच्या रंगवून किंवा कलर करून होतात?
एक 7-8 मूर्ती तरी कलर करून मूर्ती होती पूर्ण.
मागणी किती यंदा यावेळेस?
आहे, भरपूर प्रमाणात मागणी असते, दरवर्षी वाढतच जाते आणि त्याच्यामुळे प्रत्येकाला वाटतं आपल्या घरात देवी बसवावं. काही काही जण तर आता घरगुती मूर्ती पण बसवतात, जसं गणपती बसवतात तसं देवीची मूर्ती पण घरगुती पद्धतीने बसवली जाते आता.
तुम्ही एक महिला आहे आणि तुम्ही जसं देवीचं हे जे रूप सजवताय त्याप्रमाणे तुम्ही बाकीच्या महिलांना काय संदेश द्याल?
संदेश हाच देईल की जसं आपण देवीकडे बघतो तसं जी ती जशी आपल्याला वाटते नाही ती हसतमुख असावी, हे असावी, तसं आपण पण त्या धैर्याने उभं राहायला पाहिजे. प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी असतात, ती आपली अडचण प्रत्येक गोष्टी सोडवतेच, तसं आपण पण धैर्याने आपण तिच्याकडे बघून उभं राहिलं पाहिजे आणि आपले प्रश्न सोडवले पाहिजे.
कलर काम, त्याला घास काम, नंतर मग ऑइल बर्न असतो, नंतर मग ऑइल बर्न नंतर पण त्याला फिनिशिंग असते, मऊ करायची असते मूर्ती सगळी, नंतर मग कलरिंग सुरुवात होते, बॉडी कलर होतो, नंतर मग थोडे थोडे ब्रश कामाचे होतात, शेडिंग असते आणि शेवटी डोळे होतात मग मूर्तीचे. मग खूप आनंद होतो काम करताना आणि एक नारी शक्ती म्हणून, एक आमची ताकद म्हणून आम्ही तिच्याकडे बघितलं जातो आणि एक नारी शक्ती म्हणून तिच्या आवडीने काम केलं जातं आम्ही.